आपला समाज हा बहुपेडी आहे. त्याचप्रमाणे चिरंतन तत्वज्ञानाचा वारसाही त्याला लाभला आहे. समाजधारणेसाठी आवश्यक असणाऱ्या नीती नियमांचा अंगीकार करताना काळाच्या ओघात कुप्रथा, अंधश्रद्धा आपल्या जीवन व्यवहारांना चिकटल्या आणि त्यातून जातीभेद, अस्पृश्यता, अज्ञान, शोषण अशा अनेक व्याधी आपल्या समाजाला जडल्या. या व्याधींसह आपण समर्थ सबळ होऊ शकत नाही हे लक्षात घेऊन अनेक महापुरुषांनी आपल्या कार्य आणि विचारातून समाज संघटित व्हावा, भेदमुक्त व्हावा, शोषणमुक्त व्हावा यासाठी प्रयत्न केले. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, पंजाबराव देशमुख, सयाजीराव गायकवाड, कर्मवीर भाऊराव पाटील इत्यादींचे योगदान महत्त्वाचे आहे. आपला समाज, आपला देश आपल्याला समर्थ करायचा आहे आणि त्यासाठी सर्वच पातळीवर राष्ट्रोत्थानाचा भाव जागवण्याची नितांत आवश्यकता आहे. या भावजागरणासाठी आपल्या महापुरुषांची चरित्रे आणि विचार आपल्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहेत. पंचपरिवर्तन सूत्रांना आपल्या जीवनात स्थान देणाऱ्या महापुरुषांना समजून घेण्यासाठी साप्ताहिक विवेक प्रकाशित राष्ट्रोत्थान या ग्रंथाचा नक्की उपयोग होणार आहे. हा ग्रंथ नोंदवण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी किंवा साप्ताहिक विवेकच्या कार्यालयात संपर्क करा. राष्ट्रकार्यात सहभागी व्हा.